मित्रांनो, आता मी आहे बालगंधर्वला. जबरदस्त टेस्टी पदार्थांसाठी नवीनच चालू झालेलं म्हणजे परंपरा डायनिंग हॉल येथे मी आलेलो आहे. नमस्कार. आलेलं आहे welcome drink म्हणजे जलजिरा आहे. इथे ताक आहे, बुंदी रायता आहे, ग्रीन चटणी आहे, इथे सँडविच ढोकला आहे. हां हां, हे पनीर अरवली आहे, फुले पालक आहे, बटाटा हा आहे, जबरदस्त पांढरा. इथं आता फुलका आलाय. इथं पालकपुरी आली आहे. हे आहे मस्तपैकी महाराष्ट्रीयन पुरणपोळी आहे. फ्रूट श्रीखंड आहे. हा हा हा. आता इथे मस्तपैकी अंजीर हलवा आलाय आणि मस्तपैकी क्रिस्पी जलेबी आहे परंपरा डायनिंग हॉलची आणि त्याच्यावर रबडी टाकली. हे मुगडाळ खिचडी आहे.
अप्रतिम थाळी आहे.